नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ देवपूजेचा असणार आहे. मी रोजची देवपूजा कशी करते, त्याचबरोबर देवपूजा करताना देवबाप्पांना आपण आंघोळ कशी घालणार आहोत ते आज आपण पाहणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं, आपण चुकीच्या पद्धतीने देवपूजा केल्यामुळे आपल्याला पूर्ण देवपूजेचं फळ मिळत नाही. त्या कारणाने आपल्या घरामध्ये किंवा घरातल्या व्यक्तींवरती त्याचा दोष उत्पन्न होतो. त्या कारणाने आपण देवपूजा करताना कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, त्याचबरोबर देवपूजा करताना काही अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला पाळायला हव्यात, त्याच गोष्टींची आपण माहिती करून घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
आपल्याला देवपूजेचं संपूर्ण फळ मिळावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. ज्या देवी देवतांची आपण दररोज मनोभावे पूजा करतो त्या देवी देवतांनी प्रसन्न व्हावं, आपल्यावर, आपल्या कुटुंबावर आणि आपल्या घरादारावर या देवी देवतांची कृपादृष्टी बरसावी अशी प्रत्येकाची मनोकामना असते. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर हे असतेच. अनेक देवी देवतांची मूर्ती, फोटोज हे आपल्या देवघरामध्ये असतात. तर बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये महिला किंवा पुरुष लोक देवपूजा करत असतात. तर हे देवपूजा करताना बऱ्याच अशा चुका आपल्या हातून घडत असतात. त्यामुळे कितीही आपण पूजा अर्चा केली आणि देवपूजा केली तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. या चुका कोणत्या, त्याचबरोबर या चुका आपण कशा सुधाराव्यात या मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर देवपूजा करताना सर्वप्रथम आपले हात हे स्वच्छ असायला हवेत. स्वच्छ हातानेच आपण देवपूजा करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण जी आदल्या दिवशीची फुलं वाहिलेली आहेत ती सर्व आपण काढून निर्माल्यामध्ये जमा करणार आहोत. निर्माल्यामध्ये आपण ही फुलं टाकून द्यायची आहेत. निर्माल्य म्हणजे काय, तर देवपूजा करताना जी फुलं, पानं, धूप, अगरबत्ती यांचा आपण वापर करतो ते थोड्या वेळानंतर देवपूजा संपन्न झाल्यानंतर काही कालावधीने त्याचे रूपांतर हे निर्माल्यात होत असते. तर ही सामग्री आपण काढून टाकायची आहे. तिला कचरा पेटीत टाकायचं नाही आहे. वाहत्या पाण्यात किंवा आपल्या घरामध्ये कुंड्या असतात त्याच्यामध्येही तुम्ही हे फुलं टाकून देऊ शकता. त्यानंतर इथे पहा, आपण शंखपूजनही करत असतो. त्याच्यामध्ये जे पाणी असतं त्या पाण्याने कधीही देवांवरती हे पाणी शिंपडायचं नाही. हे पाणी तुम्ही घरामध्ये शिंपडू शकता, परंतु देवांच्या आपण जी मूर्ती आहे त्याच्यावरती कधीही हे पाणी टाकायचं नाही आहे. हे घरामध्ये आपण एखाद्या फुलाच्या साह्याने शिंपडू शकतो. तर त्यानंतर आपण हे ते मंगल कलशाची स्थापना केलेली आहे. जर तुमच्या देवघरामध्ये मंगल कलश नसेल तर नक्कीच स्थापन करा. तर मंगल कलशातील पाणीही आपण तुळशीला अर्पण करायचं नाही आहे. आपल्या घरामध्ये किंवा बागेमध्ये ज्या कुंड्या आहेत त्या कुंड्यांना तुम्ही हे पाणी घालू शकता. यानंतर आपण देवपूजेसाठी जे सामान लागणार आहे किंवा जे साहित्य लागणार आहे ते सर्व एका ठिकाणी आपल्याला घेऊन नंतरच देवपूजेला बसायचं आहे, जेणेकरून आपल्याला देवपूजा करताना वारंवार उठायची गरज पडणार नाही.
त्यानंतर इथे पहा, आपण जे आभूषणं आहेत आपल्या देवबाप्पांचे ते सर्व एका बाजूला आपण काढून ठेवणार आहोत. त्यानंतर आपण देवबाप्पाची एक एक मूर्ती ताम्हणामध्ये आपण घेऊयात. बऱ्याच महिला काय करतात की एखादं ताम्हण किंवा घांगाळ्यामध्ये सर्व मूर्ती घेतात आणि त्याच्यावरती देवपूजा करताना त्याच्यावरती पाणी घालतात आणि आपल्या देवांची आंघोळ अशा रीते पार पडतात. पण अशी आंघोळ देवांना घालणे अत्यंत चुकीचं आहे, कारण एकत्र म्हणजे एका ताम्हणामध्ये आपण जर देवबाप्पांना आंघोळ घालत असो तर ते एका मूर्तीला आपण पाणी घालत असताना ते दुसऱ्या देवांवरही हे पाणी जात असतं, म्हणजे त्याचे शिंतोडे उडत असतात आणि एका देवावर जर तुम्ही पाणी घालत असाल तर त्याचवेळी त्याचे शिंतोडे हे दुसऱ्या देवांच्या मूर्तीवरती पडत असतं. म्हणजे एका देवाच्या मूर्तीचं पाणी म्हणजे उष्ट पाण्याने आपण दुसऱ्या देवाच्या मूर्तीवरती त्यांनी आंघोळ घालत असतो, तर हे अत्यंत चुकीचे आहे. तर हे असं आपण करायचं नाही. तर देवबाप्पांना आंघोळ घालण्याची योग्य पद्धत मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तत्पूर्वी आपण सर्व देवघर हे एखाद्या स्वच्छ कपड्याने आपण पुसून घेणार आहोत. तर हे कपडा आपण दुसऱ्या कोणत्याही कामाला वापरायचा नाही आहे, फक्त देवघर स्वच्छ करण्यासाठीच आपण हे कापड वापरायचं आहे. त्यानंतर आपण इथे देवबाप्पांसाठी आसन आधी तयार करून घेऊयात. तर सर्वप्रथम आपण दीप प्रज्वलित करून घेणार आहोत. कापसाच्या दोन वाती एक करून घेतलेल्या आहेत आणि अशा मी त्या दिव्यामध्ये ठेवणार आहे. त्यानंतर मी इथे तुपाचा दिवा लावणार आहे. तुम्ही तेलाचा दिवा लावत असाल तरीही चालू शकतो, पण इथे मी आजच तूप काढल्या कारणाने पहिला तुपाचा दिवा हा मी देवाला लावत आहे. तर इथे पहा, थोड्याशा अक्षदांचं आसन आपल्याला तयार करायचं आहे. त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती दिवा ठेवायचा आहे. दीप प्रज्वलित करून घेऊयात. दिव्यालाही आपण हळदी कुंकू वाहून घेणार आहोत. अक्षदा फूल आपल्याला दिव्याला वाहून घ्यायचे आहेत. दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि आपली पूजाविधी आपण चालू करणार आहोत. तर सर्वप्रथम मी ताम्हणामध्ये आपली जी घंटा असते ती घेतलेली आहे. घंटा आपण स्वच्छ अशी अभिषेक पाण्याने करून घेणार आहोत आणि स्वच्छ एखाद्या कपड्याने आपण पुसून घ्यायची आहे आणि घंटेची स्थापना आपण देवघरामध्ये आपल्या डाव्या हाताला आपण घंटेची स्थापना करणार आहोत. तर देवपूजा करताना सर्वप्रथम ही आपल्याला मांडणी करून घ्यायची असते. तर घंटेलाही आपण हळदी कुंकू वाहून घेऊयात, फूल अक्षदा वाहून घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हाताला आपण शंखाची स्थापना करणार आहोत. तर तुम्ही जर पूजेमध्ये शंख ठेवत असाल तर या गोष्टीचं लक्षात ठेवा की शंखात पाण्यात बुडवून आपण शंख ठेवणार नाहीये, तर शंखामध्ये आपल्याला पाणी भरून ठेवायचं असतं आणि ते पूजेनंतर किंवा दुसऱ्या दिवशी आपण सकाळी घरामध्ये शिंपडायचं आहे. या गोष्टीमुळे आपल्या घरातील वास्तुदोष दूर होण्यास मदत होते. त्यानंतर आपल्याला मंगल कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. तर इथे पहा, एक आसन मी तांदळाचा असं अक्षदांचं आसन आपल्याला तयार करायचं आहे. त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि आपण कलश मांडणी करणार आहोत. तर तुम्हाला मी आधीच मंगल कलश स्थापना कशी करायची याचाही व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, पाहिला नसेल तर नक्की पाहावा. तर कलशामध्ये हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी आपण तिथे पाण्यामध्ये टाकणार आहोत. त्याचबरोबर फूल घालायचं आहे आणि 7 किंवा आपल्याला 5 अशी विड्याची पानं कलशावरती मांडायची आहेत. रोज जरी शक्य नसेल तर तुम्ही एखादा पौर्णिमा असेल, गुरुवार असेल, शुक्रवार असेल तर त्या दिवशी तुम्ही अशी विड्याची पानं कलशावरती मांडू शकता. त्यानंतर आपण कलशावरती जे श्रीफळ मांडलेलं आहे त्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, फूल व्हायचं आहे कलशाला. इथे पहा मी 5 नाम ओढून घेतलेले आहेत हळदी कुंकवाचे, त्यालाही आपण फूल वाहणार आहोत. त्यानंतर इथे पहा मी एका तामणामध्ये सर्व देव आपले काढून घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम जी आपली पहिली पायरी असते तर पहिल्या पायरीवरचे जे देव आहेत त्यांची मी आंघोळ करून घेणार आहे. तर इथे पहा एक एक देव आपल्याला घ्यायचा आहे. डाव्या हातामध्ये आपल्याला देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हाताच्या साहाय्याने आपण देवावरती पाणी घालणार आहोत आणि अशा पद्धतीने एक एक मूर्ती आपण अभिषेक घालून घेणार आहोत. म्हणजे देवबाप्पांना आंघोळ घालून घ्यायची आहे. तुम्ही जर पंचामृताने आंघोळ घालून घेत असाल तर इथे आपण जे पाणी वापरत आहोत त्याचबरोबर तुम्ही पंचामृतही वापरू शकता. तर इथे पहा तामण मी खालीच ठेवलेलं आहे. तामणामध्ये आपण गणपती बाप्पांची मूर्तीची आंघोळ घालून घेतलेली आहे. ते पाणी आपण दुसऱ्या मूर्तीला वापरणार नाहीये. तर एक स्वच्छ कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्याने आपण देवबाप्पांची मूर्ती लगेच पुसून घेणार आहोत. तर त्यानंतर आपण दुसऱ्या देवाची मूर्ती आपण हातामध्येच घ्यायची आहे. डाव्या हातामध्ये मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हाताने आपण पाणी घालणार आहोत. तर ज्या आंघोळीचं आपण पात्र घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मूर्ती न ठेवता आपण डाव्या हातामध्ये मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हाताने आपण मूर्तीवरती पाणी टाकणार आहोत आणि अशा पद्धतीने आपल्याला देवबाप्पांची आंघोळ घालून घ्यायची आहे. प्रत्येक मूर्तीला आपण असंच करणार आहोत, जेणेकरून जे पहिल्या मूर्तीचं आंघोळ केलेलं पाणी आहे त्यामध्ये आपल्याला दुसरी मूर्ती आपण त्या पाण्यामध्ये ठेवणार नाहीये. तर इथे पहा एक एक करून मी अशी सर्व देवबाप्पांची मूर्ती अशी आंघोळ घालून घेत आहे आणि स्वच्छ अशा कोरड्या कपड्याने आपण ती लगेच पुसून घेणार आहोत, जेणेकरून पाण्याचे डाग आपल्या मूर्तीवरती पडणार नाहीत. असं केल्यामुळे एका मूर्तीचं उष्ट पाणी हे आपल्या दुसऱ्या मूर्तीला स्पर्श करत नाही, जेणेकरून आपल्याला जे देवपूजेतला दोष असतो तो आपल्याला लागणार नाही. तर आपल्या डाव्या हाताला आपल्याला कुलदेवताची मांडणी करायची आहे, त्याचबरोबर आपल्या उजव्या हाताला कुलदेवतेची आपण मूर्ती ठेवणार आहोत. तर सर्वप्रथम प्रथम पायरीची मांडणी आपण अशी करून घ्यायची आहे. तुम्हाला मी याआधीच देवपूजेमध्ये किंवा देवघरामध्ये मूर्तींची स्थापना कशी करायची, देवघरामध्ये कोणकोणत्या मूर्ती असाव्यात असे बरेच व्हिडिओ मी तुम्हाला आधीच दाखवलेले आहेत. पाहिले नसतील तर नक्की पाहावेत. अशा पद्धतीने तुम्ही जर देवघरामधील सर्व देवबाप्पांना आंघोळ घातली तर देवपूजा करताना ज्या काही चुका होतात त्या आपल्या हातून घडणार नाहीत.
तर अशा पद्धतीने आपण सर्व देवबाप्पांना आंघोळ घालून घेऊयात आणि मूर्ती आपण स्वच्छ कपड्याने लगेच पुसून घ्यायची आहे. तर एक एक करून प्रत्येक मूर्ती ही मी देवघरामध्ये स्थापित करणार आहे. तर स्वच्छ आंघोळ घालून त्यांना पुसून आपण इथे देवघरामध्ये ठेवणार आहोत. देवबाप्पांना आंघोळ घालण्यासाठी आपण कोमट पाणी वापरणार आहोत. इथे पहा, मी श्रीयंत्रासाठीही इथे अक्षदांचं आसन तयार केलेलं आहे आणि श्रीयंत्र इथं आपण सगळ्यात शेवटच्या पायरीवरती आपण श्रीयंत्र ठेवणार आहोत. कासवही इथं मी तांदळामध्ये ठेवणार आहे, कारण त्याच्यावरती अंक असल्याकारणाने कासव आपण तांदळात ठेवायचा आहे. तर देवबाप्पांची आंघोळ झाल्यानंतर हे पाणी जे राहिलेलं आहे तर हे पाणी आपल्याला तुळशीला घालायचं नाही आहे, कारण आपण मूर्तींवरती आपण बऱ्याच वेळा हळदी कुंकू वापरत असतो. बऱ्याच वेळा काय होतं की केमिकलवालं हळदी कुंकू असतं आणि त्या कारणाने आपले तुळस व्यवस्थित तुळशीची वाढ होत नाही, त्या कारणाने हे पाणी आपण तुळशीला घालायचं नाही आहे. तुम्ही झाडांमध्ये हे पाणी घालू नका, कारण त्या पाण्याचाही परिणाम त्या झाडांवरती होईल. एखादी मोकळी कुंडी ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये जी माती असेल तर त्या मातीमध्ये हे पाणी आपण टाकणार आहोत. त्यानंतर आपण देवबाप्पांना हळदी कुंकू चंदन लावणार आहोत. तर नेहमी लक्षात ठेवायचं की अनामिका बोटेनेच आपण देवबाप्पांना तिलक करायचं आहे, बाकी कुठल्याही बोटाने तिलक करू नका. तर यानंतर आपण देवबाप्पांना फुले वाहणार आहोत. तर बऱ्याच महिलांचा प्रश्न असा होता की देवबाप्पांना आपण कळ्या वाहू शकतो का? तर फुलांच्या कळ्या जर जलकमल असेल तर कमळाच्या कळ्या आपण देवी देवतांना वाहू शकतो, पण जलकमल सोडून इतर कोणत्याही फुलांच्या कळ्या कोणत्याही देवतेस अर्पण केल्या जात नाहीत. देवपूजा करताना प्रत्येक देवतेचा आपल्याला मंत्र येत असेल तर त्या मंत्राचं उच्चारण सतत तोंडामध्ये ठेवायचं आहे, किंवा तुम्ही असं म्युझिक लावून देऊ शकता किंवा टीव्हीवरतीही लावून देऊ शकता. तर इथे पहा, सर्व पूजा झाल्यानंतर एक पाण्याचा गडू आपल्याला तिथं देवघरामध्ये ठेवायचा आहे. स्वच्छ पाण्याचा गडू आपल्याला इथे झाकून आपण ठेवणार आहोत. हा पाण्याचा भरलेला गडू आपण देवघरामध्ये का ठेवावा याचंही मी तुम्हाला नक्कीच एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर इथे पहा, सर्व देवपूजा झालेली आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला तुळशी देवतेलाही दिवा लावायचा आहे, पाणी घालायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि फुलंही तुळशी मातेला व्हायची आहेत. देवपूजा झाल्यानंतर आपण थोड्या वेळाने डोळे बंद करून 1 ते 2 मिनिट आपण ध्यानस्थ बसायचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी 5 ते 10 मिनिटं बसावं. परमेश्वराला या निमित्ताने स्वतःमध्ये पाहण्याचा प्रयत्न करावा. आपल्या हृदयात आपले देवबाप्पा वास करत आहेत असं करण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आपल्याला पूजेचं फळ नक्कीच मिळेल.
पूजा झाल्यानंतर आपल्याला नित्याने आरती करायची आहे आणि आरती झाल्यानंतर आपल्याला घरामध्ये जो नैवेद्य बनलेला आहे तर त्या नैवेद्य आपण देवबाप्पांना दाखवणार आहोत. नैवेद्य दाखवताना पाण्याचा चौकोर घेर बनवायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण नैवेद्य ठेवणार आहोत. नैवेद्य हा देवाच्या उजवीकडे आपल्याला ठेवायचा आहे. देवांच्या मूर्ती शोभेसाठी शोकेसमध्ये कधीही ठेवू नये. ते देव त्या कुटुंबाची शोभा करतात. देव्हाऱ्यातील देवांना माशी लागलेली असू नये. देव भग्न, छिद्र पडलेले, आसन नसलेले, आयुधे हालत असलेले, चीर गेलेले, विद्रूप झालेले, पाण्यात टाकल्यावरती बुडबुडे येणारे नसावेत. ताबडतोब अशा देवांचं विसर्जन आपण करणार आहोत आणि नवीन मूर्तीची आपण स्थापना करायची आहे. देवपूजा करताना अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून आपण देवपूजेमध्ये होणाऱ्या चुकांपासून आणि आपल्याला मिळणाऱ्या दोषापासून वाचू शकतो.
कशी वाटली आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया असाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.